HM GHATMATA NEWS.
मिरज शासकीय रुग्णालयातून 3 दिवसाच्या पुरुष जातीच्या बाळाची चोरी. चोख बंदोबस्त असूनही बाळाची चोरी, सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह. ही घटना दुपारी 12च्या दरम्यान घडूनही हॉस्पिटल प्रशासनाकडून पोलिसांना कळविण्यात दिरंगाई. कविता आलदर सांगोला तालुक्यातील 3 दिवसापूर्वी प्रसूतीसाठी दाखल झाल्या होत्या. आज 12च्या दरम्यान ही घटना घडली आहे. पोलिसांना मिरजेतील गांधी चौक पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत. चोख बंदोबस्त असताना अशी घटना घडणे सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत आहे.
बोरळ गाव डिकसळ. पोरगी सिजर इथं सिजर झालं काल 3 वाजता आणि 3 वाजता सिजर झालं 1 तारखेला गुरुवारी. मग तिथे नेऊन त्या वार्डात ॲडमिट केली. ॲडमिट केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 3-4 सुमाराला एक मुलगी आली. मग ती काय आमच्या मालकीला म्हणली, माझी चुलत बहीण तिथं तिचं हे झाले डिलिव्हरी आणि मूल आहे काचात. मग आहे त्या मालकीनी कशी बसायची? मग गड्या माणसाला काय ती सिस्टर काय आत येऊ देत नाही, काय नाही.
तिचा वार्ड आणि कसं
आणि ह्या म्हातारीला माया लावून इकडं तिकडं तिच्या मागे लुडबडून हे करून
मग ती पोरगी रात्री काय
काय झाली, तिला जरा ती आमच्या पूर्वीला वाटलं हो, आमच्या आई संग इच्छा म्हटलं काय तर असेल ओळखीची. आणि तिनं बरोबर पॉईंट कसा केला, आम्ही जेवाय गेलो. मी आणि म्हणतो तिला, आपले पोरीसारखे आहे म्हणलं, ती बी लेकरू येते, तुला मदत करते, जरा जेवाय बोलवू ये तिला. आम्ही म्हणलं जेवाय येते का बायका? नाही म्हणली, मी जेवले म्हणली. बरं म्हणलं ठीक आहे, असू दे. आम्ही जेवाय गेल्यानंतर पुन्हा तिनं ती काय केलं, त्या पोरीपाशी गेली. 16 नंबरला म्हणली मुलाला नट टोचायचे, नट टोचून आणतो. मग आमच्या आई संग विचार त्या म्हणलं, ती म्हणली तिला वाटलं आणल म्हणून काय केलं, त्या पोरगी बी म्हणजे आणलं टोचून,
पेपर काढून नेला.
पेपर बी काढून नेला. पुन्हा मी ह्यांना विचारलं, 16 नंबरला नेले. मी परतच आलो 16 इथं, इथं 16 नंबरला बघितलं, इथं कोण दिसेना. पडेल जरा येडा घालून आणि त्या बायकातनं येडा घालून बघितलं तर तसं बी कुठं दिसेना. मग परत आणि माघारी गेलो आणि म्हणलं लक्ष म्हणलं पोरगी नाही म्हटलं ती आणि मूल बी नाही. मग इथं गडबड उठली बघा सगळी.
हे असलं झालं. ही मूल जी आहे का नाही, ही मूल ही सगळ्याला माहीत आहे. ही आजी असू ना कोण बी असू, मी नुसतं एक पावन टाकला का रडायला चालू करतो. मग कुणी काय समजू द्या, काय बी राहत नाही. आणि ती फोडावून मी नाश्ता करा आणायला गेल्यावर मला ह्या ह्याच्या वासमीच्या मोहरल्या बाजूला ती मूल घेऊन आडवी आली.
सकाळी
म्हणली, मामा किती वाढव तुम्हाला हुडकायचं म्हणली, की मूल लागले म्हणली लई रडायला. आणि इकडे म्हणलं हा आमचं काय, आमचं मुलं आमच्या पदरात पडलं, मी आम्हाला बाकी काय काय करायचं?
हा, आम्हाला काय नको बाबा, आम्ही एवढा हाल काय.
आमचा हाल चालले तर का आमचं मुलं आमच्या पदरात पडलं. माझ्या लेकीचं तीन नशीब झाले. मी घरी दारी असं सगळं टाकून आले बाबा. मी घरचं जरचा विचार केला नाही माझ्या लेकरासाठी. मी लेक पाहिजे म्हणून मी लेकरासाठी आम्ही अंगात रान केली, कपडे काय केलं. अजून अजून मी अंगाचा वास नाही बघितला त्याच्याकडे, पण मी लेकराला सोडलं नाही. नवरा बायकोनी लेकरं गळ्याला बांधले ते. माझ्या एवढ्या सगळ्या लेकीचं मी संसार केला, मी तुम्ही कशी काढले बाबा. माझं लेकरू माझ्यावर एवढे तरी काय.